गाईज, आम्ही दोघं जण तयार झालोय आणि आम्ही कुठे चाललोय? अरे.
आणि ही कोण आहे? मी कोण आहे? कोण? माझे बंद झालेलं नाव मम्माने सुरू केलं.
हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी काजल जर्नी विथ वेदंकूरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आज येत आहे आमच्याकडे प्रज्ञाताई, हेमंत जिजाजी आणि नभा. आज सुट्टीचे आणि नभाला शाळेला सुट्ट्या लागल्या आहे. सो भेटायला यायचं आहे. मग तिघंजणं आता आमच्याकडे येत आहे. तर आज स्पेशल काहीतरी झालंच पाहिजे. वरण भात भाजी पोळी आपण नेहमीच खातो. सो आज स्पेशल काय आहे ते तुम्हाला बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. ओ गाईज, चाललेलं आहे ते आता पावभाजी करणं. आज प्रज्ञाताई येते तर स्पेशल पावभाजी होते. कांदे शिजताय. इथे चालली आहे आजोबांची भाजी आहे गिलक्याची. हे सगळं स्मॅश करून ठेवलंय. काय रे शंभू? हा, काय आहे? हा, खेळा. शंभू भाजी आहे आमच्या शंभूची. अशा तीन भाज्या आमच्याकडे आहे आज. हा, काय हवंय? काय हवंय? चिवडा हवाय. चिवडा. चिवडा कोणी मागितला? हा, कुठे ठेवला चिवडा? इथे डबे सुद्धा माहिती झाले कशात काय ठेवलंय. वाटी घे आणि आजीला सांग मला चिवडा पाहिजे. ठीक आहे? हा.
हा म्हणतो की म्हणे बरं नसेल ना म्हणे तर नंतर.
हा, मी म्हटलं का, आज गेलंच म्हटलं आज सगळं.
म्हटलं दादा आता येऊन गेलो.
हा, खेळ आली ना बतायची झाली खेळायला सुरुवात. नाही, आम्ही मजा नाही, आम्हाला सिरियस झालं. म्हटलं अरे एकदम कसं काय.
म्हणून लेट झालो आम्ही.
हा.
बोला काही
एकदम आवाज झाले ना सगळे.
या या म्हणा या.
चिवडा खातोय तो. काय खातो शंभू? ताईला खेळू दे, खेळू दे ताईला पण. चा नभाताईने आणलाय गिफ्ट. मामांनी, मामांनी. नभाताई काय देते बघ तर.
चमचा ठेवले. ती ताई काही तुला तिने तुला काहीतरी आणलंय ते बघ.
गिफ्ट घे. Thank you म्हण शंभू.
Thank you म्हण.
Thank you म्हण, thank you.
आता मामांना म्हण thank you.
Thank you म्हण.
अरे मामांना म्हण शंभू, मामांना म्हण thank you.
जोरात म्हण ना.
हॅपी मामा.
हॅपी.
मला देऊन दिलंय गिफ्ट माझं आहे का मग आता?
किंवा इकडे
सगळ्यांना
सगळ्यांना सांगावं लागेल, डोकं दुखाच्या गोळ्या आणून ठेवा. आम्ही किती शांत बसतो.
हा शंभू, हे बघ काय.
Body parts.
Body parts हा.
वर्णमाला.
हम्म.
अल्फाबेट्स, नंबर.
आला आला शंभू आला, दिसलंय शंभूला.
कलर्स आले, कलर्स.
मल्टिप्लिकेशन, डेज.
त्याचं सगळं उपयोगाचं आहे आणि खेळता खेळता शिकू शकतो.
आणि त्याची फर्स्ट पिलो.
एक थांब थांब.
त्याला हत्ती दिसला का त्याच्यात?
ॲनिमल्स मध्ये.
हा, इथे इथे कुठे
माहिती आहे त्याला. फ्रुट्स माहिती आहे.
हत्ती दिसला का हत्ती?
हत्ती हत्ती.
हा, हे बघा कसं हसतोय बा मोजरे, मोजरे कसा हसतोय बा. अम्मा दिसली कुठे?
आहे असेल अम्मा. टायगर आहे का तिथे? टायगर शोध शंभू, टायगर.
हा, बरोबर.
शंभू, टायगर दाखव, टायगर.
टायगर कुठे? टायगर.
आणि शेर, शेर.
हो ना, हो ना, याच्या.
हो, शंभूकडेच आहे, शंभू.
बरोबर आहे, बरोबर.
शंभू, शेर कुठे आहे?
शंभूकडेच तोंड आहे.
हा.
ते खाली ठेवावं लागेल, म्हणजे दोघांना दिसेल.
आता हे व्हेजिटेबल्स आणि सगळ्यात शेवटी नक्षा.
शेर दिसला का?
लास्टला अजून काय?
शंभू, व्हेजिटेबल्स पण सांगतो शंभू, बरं.
आणि लास्टला फिलिंग्स.
फिलिंग.
Feelings, okay.
छान आहे, छान. Thank you, thank you म्हणा.
मस्त आहे, मस्त आहे.
Thank you मामा, thank you.
Happy ताई आणि हॅपी मामा म्हण म्हण. हॅपी मामा.
ऑनलाईनच आहे.
हो का? छान आहे पण.
हॅपी मामा.
छान आहे, छान आहे.
काय काहीतरी वेगळं गिफ्ट आहे.
युजफुल आहे आणि
शंभू.
पूर्ण हॅपी.
ये ना, मामाला सेकंड करून दे, सेकंड सेकंड यांनी आणला ना हा.
Thank you, thank you, thank you.
पहिल्यापासून.
अगं झालं ना.
नवा झाला, व्हिडिओ झाला बेटा.
झालं, तेच तेच तेच.
आणि उशीचा उपयोग आहे.
सो गाईज, भाजी तयार झालेली आहे आणि छान आता तिला थोडीशी मसाला वगैरे सगळं टाकून झाले, उकळू द्यायची थोड्या वेळ आणि तोपर्यंत मग पाव चिरून ठेवते, बटर लावून ठेवते. जेवायला बसताना गरम गरम करून ते घेता येईल मग पटकन.
सगळेजण बाहेर छान गप्पा वगैरे मारताय आणि नभा आणि आपल्या शंभूचं खेळणं चाललंय. तोपर्यंत इथे आमची ना इथे बघा पावभाजीची भाजी रेडी झालेली आहे. मग आता आम्ही म्हटलं की थोडंसं बेसिक प्रिपरेशन करून घेऊयात फक्त. आणि पावाला आम्ही बटर वगैरे लावून ठेवतोय. जेव्हा वेळ वेळ येईल ना की चला आता आपल्याला बसायचं आहे जेवायला, मग त्यावेळेस सगळं रेडी असलं की फक्त गरम करायला काही वेळ लागत नाही. म्हणजे दोन दोन जण बसू शकतात, सगळ्यांनाही बसू शकता, बसू देता येतं म्हणजे. म्हणून आमचं बेसिक प्रिपरेशन चाललेली आहे. फटाफट फटाफट आता बटर वगैरे लावतो, कट करतो, बटर लावतो. आज मजा असणार आहे आमची. मस्त वास येतोय पावभाजीचा.
बसले का सगळे जेवायला? शंभू, बटर खाऊ नको, पाव खाऊ नको तू.
शंभू, तुला आत्याच्या वाडीत बसायचंय का?
सो आता पंता आणि शंभूचे पप्पा बसलेत आणि नभा बसले, कारण शंभूला एक धरायला लागतं ना. काय चाललंय?
आम्ही ठोठो खेळतोय.
ठो का? खेळा खेळा. शंभू, घोड्यावर बसून दाखव ना. हे पाय पाय पाय, बदमाश बदमाश आहे तू. हा, आणि घोडा कसा करायचा? जोगे पट जर नाही घेतो तो त्याचा त्याचा.
वाच होतं. सो गाईज, या जेवायला. आज आहे मस्त पावभाजी, पाव बटर आणि कांदा. बसा ना. प्रभाताई म्हणते, प्रज्ञाताई, जेवा जेवा आरामात.
मस्त आली एकदम.
हो.
भारी.
आणि आबोली बसते आता, आई वाट पाहतोय. चला बस ग बाई, बस.
बरोबर. मी कोण आहे? कोण?
<laughs>
माझे बंद झालेलं नाव मम्माने सुरू केलंय.
खूप आवडलं मनी. हा, काय म्हणते तू? अ गुंडुली, हाय म्हणे. <laughs> आय नीट नीट ती आता दाखवते ना, चला तो.
पोपट कुठे? पोपट, पोपट, पोपट दाखव. पोपट, पोपट नीट बघ, नीट बघ, पोपट बघ, पोपट बघ.
हा,
कोठे?
अरे नीट बघायचं पोपट.
नाही बेटा, हे पोपट, पोपट. ते ग्रीन ग्रीन मध्ये कन्फ्युज झाला तो.
येडू. गाईज, आम्ही दोघं जण तयार झालोय आणि आम्ही कुठे चाललोय? अरे वा, आम्ही चाललो आता बगीचात. आप्पा ऐकलं का? आप्पा, शंभू कुठे चाललाय? ऐकलं का?
कुठे रे?
नाही, शंभू कुठे चाललाय?
बगीच्यात.
शंभू, त्याला म्हण वाघोबा. वाघोबा कोणलाय का आईने विचार त्याला. आईने वा जा जा जा, हात लावून ये त्याला. गाईज, आम्ही आलोय बगीचात आणि शंभू काय घेतोय? हा, जू जू काय म्हणताय याला? हा, जुजू खेळतोय आम्ही आता. मग आम्ही रिंगा रिंगा खेळणार आहे आणि मग घसरगुंडी. आम्हाला या तीनच गोष्टी आवडतात इथे आलं की. आणि आता उन्हाळा असताना भरपूर मुलं येतात. आ प्रभाताई आली. उन्हाळा असताना भरपूर मुलं येतात, त्यामुळे आम्ही पण आता जरा येतो आणि थोडं उशीर आलोय, पण जास्त वेळ थांबता येणार नाही डासांमुळे. टिंग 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 टिंग. वरती बघा, उभा राहा ना, तर ताईला खेळू दे ना. तुला खेळायचंय का घसरगुंडी? खेळायची आहे का? नाही पा, ती चढली म्हणून तोही तसा चढेल आता. आणि असं असं नाही यायचं. सरक, ती ताई म्हणे मला यायचंय. चला उतरा, सरका सरका, दूर हो, दूर हो. हा ये, ताईला म्हणा ये. बगीचात तर जाऊन आलो गाईज. मात्र आता ना कल्पना काकूने छान या वड्या केल्या होत्या, फुनके करतात तशातलं केलं होतं. नंतर आला तळलेलं होतं. चण्याच्या डाळीचंच आहे, छान झालंय. प्रज्ञाताई येऊन गेला. शंभूला दिलेलं गिफ्ट इतकं सुंदर आहे प्रज्ञाताईंनी, युनिक आहे आणि खूप छान आहे गिफ्ट आहे. मी तुम्हाला एक एक उघडून व्यवस्थित दाखवेल की ते गिफ्ट कसं आहे. हा काय रे, हे काय आहे?
हे अरे राम, हे बंद होऊन गेलं ते सांगतोय मला तो की आई गडा बंद झालं.
घड्याळ. काय ते?
लावलं का?
घड्याळ घड्याळ.
हा, लावलं घड्याळ. सो हे बघा, माय लर्निंग किड्स कुशन असं नावाचं आहे ते. छान उशीचे ही एक. आता शंभू, कोणी दिली उशी आपल्याला?
कोणी दिली ती? कोणी दिली आहे?
शंभूला कोणी दिली उशी?
कोणी दिली ही उशी? कोणी दिली? कोणते मामा?
कोणते मामा? पपई मामा.
काका.
<laughs> ही गंमत काय पपई मामाची ती पण सांगेल तुम्हाला नंतर.
नीट सांग कोणता मामा आहे.
हो हो, प्रज्ञाताई आणि हेमंत जिजाजी त्यांनी दिली ही कुशन शंभूला. त्यावर surname, name, father, mother, school आणि हे सगळं छान लिहायचं आहे. अजून शंभूला आपल्या इतकं काही समजत नाही, पण मला एक पर्सनली इतकं आवडलं मला की अरे वा, किती सुंदर आहे ना. हे बघा, बॉडी पार्ट्स आहेत, वर्णमाला म्हणजे मराठीत पण आहे, तुम्ही हिंदी शिकवू शकता. ABCD, numbers,
काय काय?
मल्टिप्लिकेशन
हो,
10च्या पाढ्यापर्यंत दिलेले आहेत. डेज, मंथ आणि बा
साडेआठची घेऊन घेऊन ये जवळ. हो, बरोबर.
मराठी महिनेसुद्धा दिलेले आहेत. इंग्रजी महिने, मराठी महिने, shapes and colours, vehicles, birds, fruit,
चला निघा बा, 7:30 झाले. चला, वेळ होतो, घरी केव्हा येणार, स्वयंपाक केव्हा करायचा? कोणी दिली ऑरेंज?
occupation, animals. हे आम्हाला प्रचंड आवडतं. इथे हत्ती आहे, शेर आहे, टायगर आहे, काऊ आहे.
चल तर काजल.
हे आमचे सगळे ओळखीचे असताना हे आम्हाला फार आवडतं त्याला. व्हेजिटेबल्स आणि हे आहे इंडियाचा मॅप.
मॅप आहे इंडियाचा.
हां, हत्ती दाखव. बरं थांब इकडे. हे बघ, आहे हत्ती. हत्ती कुठे दाखवायच्यात हत्ती?
कुठे आहे ते दाखव बरं.
हा, आणि क्या उंट कुठे? उंट शंभू, उंट कुठे दाखव पटकन. उंट, घोडा नाही, उंट. हाय बेटा.
आणि अम्मा?
हम्मा कुठे तुझी? शेर कुठे? शेर, टायगर,
बरोबर. माऊ.
झेब्रा कुठे? सो गाईज, चला आता आम्ही चाललो आमच्या मोठ्या घरी. आमच्याकडे आहे चैत्रातला नवरात्र आजपासून सुरू झालं आहे, म्हणजे षष्टीपासून. शंभूची बॅग. चला मग दर्शनाला गेलंच पाहिजे. जय श्रीराम.
देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित वरा चुंदरी माया चंदनाची कुंकुम केशरा हिरे
चंदनाची ओटी हिरे मुकुटा शोभतो बरा.
झुंझुनके पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाहे सदना. संकटी पावावे.
आमचे अशोक काकांना हा म्हणतो पपई आजोबा, त्यानंतर काकूंना म्हणतो पपई आजी आणि प्रज्ञाताईला शंभू काय म्हणतो रे? पपई आत्या. मग आज अशी गंमत झाली की नाही, तो पपी म्हणतो, पपईच म्हणतो पण तिला. हा, तर आत्याला काय म्हणतो तू? पपी आत्या. तर प्रज्ञाताई आली होती आणि जिजाजी पण आले होते. तर ती नभा आहे ना, तिला काय वाटलं, ह्या सगळ्यांचं नावं ठेवलेत, तर ती याला काय म्हणते, तू मला पपई ताई म्हण म्हणे उद्यापासून आणि माझ्या पप्पांना तू पपई मामा म्हण. म्हटलं एक फॅमिलीच बनवून घेऊ, ही पपई फॅमिली, एक आंबा फॅमिली, एक चिकू फॅमिली, अशी गंमत झाली आज. आणि प्रज्ञाताई आणि जिजाजीने इतकं सुंदर गिफ्ट दिलं आहे, खूप छान गिफ्ट आहे. सो thank you शंभूकडून पण thank you आणि या सगळ्यांकडून पण thank you ताई, जिजाजी. सो गाईज, बाबां काकांकडे जाऊन आलो. आज छान नवरात्रीचा पहिला दिवस होता आमच्या घरी, कारण आमच्याकडे षष्टीपासून नवरात्र सुरू होतं आहे आणि पौर्णिमेपर्यंत राहतं. 14 आमच्याकडे, 14चा आमच्याकडे कुळाचार असतो. घरी आलो, जेवण वगैरे झालंय आता आणि शंभूराजांचं आमच्या खेळणं चाललंय. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.